जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
वावरदा.
जाहीर कार्यक्रम, जाहीर कार्यक्रम, जय जय महाराष्ट्र माझा या राज्यगीतासह विविध लोकगीतांमधून समाज जागृती करणारे ज्येष्ठ लोककलावंत आणि सातारा जिल्ह्याचे सुपुत्र पद्मश्री शाहीर साबळे यांच्या शतकोत्तर जयंतीनिमित्त त्यांच्या स्मृती स्मारकाचे भूमिपूजन आणि कोनशिला अनावरण समारंभ रविवार दिनांक सव्वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी ठीक नऊ वाजता पसरणी कुसगाव रस्त्यावरील मौजे एकसर, तालुका वाई, जिल्हा सातारा येथे संपन्न होत आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय नामदार अजितदादा पवार यांच्या शुभहस्ते आणि पालकमंत्री माननीय नामदार शंभूराज देसाई, स्वागताध्यक्ष माननीय नामदार मकरंदाबा पाटील, सार्वजनिक बांधकाम मंत्री माननीय नामदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्र सिंहराजे भोसले, जिल्हा बँकेचे अध्यक्ष माननीय खासदार नितीन काका पाटील, ज्येष्ठ नेते उल्हासदादा पवार, पुसेगावच्या श्री सेवागिरी देवस्थानचे मठाधिपती महंत सुंदरगिरी महाराज अशा मान्यवरांच्या उपस्थितीत होणाऱ्या या कार्यक्रमास आपण सर्वांनी आवर्जून उपस्थित राहावे. सस्नेह निमंत्रण, सस्नेह निमंत्रण, सस्नेह निमंत्रण. निमंत्रक पद्मश्री शाहीर साबळे प्रतिष्ठान आणि संयोजन समिती.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.